कैलासवासी दयाराम नाना सोनवणे, माजी नगरसेवक यांच्या 11व्या पुण्यस्मरणानिमित्त सटाणा इथं 11/5/2025 रोजी कुस्ती दंगल आयोजित करण्यात आली. पैलवान गुरु मोरे, गुरु हनुमान आखाडा, साकूरफाटा, वस्ताद ज्ञानेश्वरभाऊ शिंदे तसंच बाळूभाऊ बोडके यांचा पट्टा पैलवान गुरु मोरे यांनी प्रेक्षणीय कुस्ती जिंकून सर्वांची मनं जिंकली.
हे गुरु.
राधे पैलवान, कुस्तीला सुरुवात. गुरु मोरे हा छोट्या गटात अतिशय चमकदार आणि चटकदार कुस्त्या करणारा पैलवान आहे. हलगीवाले भरत नायकल सरांना घेऊन या. बस. मालेगाव विरुद्ध सटाणा अशी कुस्ती लागते.
राजू देवळेकर, news 7 Marathi, Satana.